उन्हाळा सुरू होताच बाजारामध्ये भरपूर आंब्याची आवक होते, मग भरपूर पदार्थ आंब्याचे बनवले जातात. आपण आज आमरसपासून एक वेगळा पदार्थ बनवणार आहोत. दोन चमचे तेल वापरून मऊ लुसलुशीत चवीला एकदम अप्रतिम असा पदार्थ बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे मी पाऊण वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. हे आपण चपातीला वापरतो ते रोजचंच पीठ आहे. याच्यामध्ये बारीक रवा घेतलेला आहे पाव वाटी, असं टोटल एक वाटी झालं. त्याच्यामध्ये थोडीशी सुंठ पावडर आणि ही वेलची पावडर, हे दोन्ही चांगलं मिक्स करून घ्यायचं सर्व साहित्य. ह्याच्यामध्ये मी आता हा एक वाटी आंब्याचा रस टाकून घेते. आंबा कोणताही घेतला तरी चालेल. याच्यामध्ये मी आता दूध टाकून घेते. आपल्याला दूध लागेल तसं टाकून घ्यायचं आहे. हे मी एक वाटी घेतलं पहिलं. दूध मी घेताना गरम करून थंड करून घेतलं होतं. या आंब्याची रसाची वाटी होती त्याच्यातच मी टाकून घेतलेले दूध. ते थोडं थोडं करून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे दूध जसं लागेल तसं घ्यायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या राहत नाहीत, व्यवस्थित मिक्स करायचं. हे संपूर्ण मला दोन वाटी दूध लागलेलं आहे ह्याच्यामध्ये. हे मिश्रण आपलं आता चांगलं तयार झालेलं आहे. ह्याला मी आता पंधरा मिनटं असं झाकून घेते, म्हणजे रवा चांगला फुलेल. हे पंधरा मिनटं झाकून ठेवले तोपर्यंत आपण पाकाची तयारी करून घेऊ. एक वाटी मी साखर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. ही थोडीशी वेलची पावडर आणि केशर टाकलेलं आहे. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं खालीच. आता हे मी गॅसवर ठेवून घेते आणि चांगलं हलवून घेते. हे चांगलं असं उकळलेलं आहे. ह्याचा आपल्याला पाक वगैरे काही करायचं नाही आहे, फक्त असं थोडंसं चिकट झालं की लगेच गॅस बंद करायचा. आता इकडं आपण हे पंधरा मिनटं झालेली आहेत. आपण हे मिश्रण पाहूया, चांगले एकजीव झालेलं आहे. आम्ही आता तवा गरम करून घेतलेला आहे, त्याच्यावर असं बॅटर टाकून छोटे छोटे असे पॅनकेक बनवून घेते. ह्याच्यावर थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि ह्याला आता मी पलटी करून घेते. हे दोन्ही बाजूनी चांगले शेकून घ्यायचे. हे अशा प्रकारे बाकी सर्व मी असे बनवून घेते. तुम्ही असे नाही बनवले आणि जरी तेलामध्ये तळून घेतलेत तरी चालतील. माझ्याकडे कमी तेल खातात म्हणून मी असे पॅनकेक तव्यावर बनवून घेतलेले आहेत. हे आता आपले सर्व तयार झालेले आहेत पॅनकेक बनवून.
हे आता मी झाले तयार, ते आता पाकात टाकून घेते. तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही ते असेच खाल्ले तरी चालतील. मला थोडं जरा जास्त गोड आवडतं म्हणून मी पाकात टाकून घेतलेले आहे ते. आता हे पाकातून लगेच मी काढून घेते. हे आपले पाकातून काढून घेतले, सर्व तयार झालेले आहेत. हे आता एक प्लेटमध्ये मी काढून घेते आणि त्याच्यावर असे काजू बदाम ड्रायफ्रूट टाकून घेते. हे चवीला तर खूपच अप्रतिम लागतात. आमरसापासून रेसिपी ह्या उन्हाळ्यात नक्की रेसिपी ट्राय करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. माझी छोटीशी रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.